शेतकऱ्यांना आजच्या ठळक घडामोडी सर्वात मोठी बातमी पहिलीच येत आहे. महायुतीचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा होणार कोरा. देवेंद्र फडणवीस मूर्तिजापूर महायुती उमेदवाराच्या प्रचारार्थ सभेमध्ये केले मोठे विधान. महामूर्तिजापूर MIDCला निधी देण्याची दिली ग्वाही. महाबारामतीच्या ताई 10 एकरात 100 कोटीची वांगी पिकवतात. शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकरी केंद्रित प्रचार सुरू. कांद्याच्या दरासाठी समिती सादर करू राहुल गांधी. सोबतच सोयाबीनला 7,000 रुपये भाव व बोनस देण्याची ग्वाही दिलेली घोषणा दिलेली आहे राहुल गांधी यांनी प्रचार दरम्यान. त्यासोबतच मुख्यमंत्री यांनी साठेबाजांवर कडक कारवाई करण्याचे दिले निर्देश आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठी <coughs> घोषणा, सातबारा कोरा करू देवेंद्र फडणवीस. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सोबतच मोफत वीज बिल देण्याची देखील त्यांनी केले मोठे प्रचार दरम्यान विधान. आणि उद्धव ठाकरे काय म्हणतात, तर सर्वप्रथम शेतकरी कर्जमाफी या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण सत्तेमध्ये येतात सर्वप्रथम शेतकऱ्यांसंबंधित निर्णय हा घेण्यात येईल. शेतकऱ्यांना मोठ्या गोड बातम्या, सत्ता कुणाची येवो कर्जमाफी मिळणे हे निश्चित झालेले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आनंदित राहा. मनसेचा जाहीरनामा प्रसिद्ध, महिला, तरुण, आरोग्य, शिक्षण या अधोरेखित करणार सरकारचा हा जाहीरनामा. शेतकरी, व्यापारी, उद्योजक यांच्यामुळे महाराष्ट्र प्रगतशील राज्य, उदय सामंत यांनी केले मोठे विधान. आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा लागली पणाला, जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार पोहोचला शिगेला. उमेदवार कार्यकर्त्यांच्या सह प्रचारात, शेतकरी मात्र पेरणीमध्ये झाला व्यस्त. आधी रब्बीची पेरणी करू मगच प्रचाराचे पाहिले जाईल भावा. विधानसभेसाठी काटेकी टक्कर, कोणाच्या गळ्यात विजयाची माळ. एकूण 19 उमेदवार मतदारसंघात वेगाने प्रचार सुरू. हिंगोली जिल्ह्यातील घटना. निवडणुकीमुळे मोगरा आणि गुलाबाचा सुगंधही महागला. आता गुलाबाची फळे 400 तर मोगऱ्याची फुले 600 रुपये प्रति किलो भाव. उन्हाळी मक्यावर लष्करी अळीचा झाला प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त, अळीकडून पानांची केली जात आहे चाळणी. महाविकास आघाडी सरकार येताच शेतकऱ्यांच्या हातात 7,000 रुपये दराने सोयाबीन खरेदी करू. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये 7,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव देण्याची मोठी घोषणा. शेतकऱ्यांची नाराजी करणार दूर, महाविकास आघाडीचे मोठे विधान. धानोऱ्यात शॉर्ट सर्किटने 5 एकर ऊस झाला खाक. महिन्यातील दुसरी घटना. ऊस उत्पादक शेतकरी आजही चिंतेत. परभणीत हॅट्रिक होणार <clears throat> की नवा चेहरा मिळणार? परभणीत राहिला शिवसेनेचा आजपर्यंत बालेकिल्ला. <clears throat> शेतकरी नवरा नको गं बाई, कार्बानिन मिळणे झाले आताही कठीण. ट्रॅक्टरपेक्षा बैलजोडी बरी, बियाणे उगवण क्षमता झाली भारी. शासकीय अहवाल म्हणतो, जिल्ह्याची यंदा पीक परिस्थिती उत्तम, पीक पैसेवारी 54%, सुधारित पीक पैसेवारीचे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणे, खरीप हंगामात लागवड खर्चही निघाला नाही. शेतकऱ्यांचे हाल करणाऱ्या महायुतीला धडा शिकवा, माणिकराव ठाकरे यांचे नागरिकांना आवाहन. दिग्रसमध्ये परिवर्तन निश्चित. रब्बी पीक विमा अर्ज भरण्यास झाली सुरुवात. कांदा, गहू, हरभरा पिकांसाठी 15 डिसेंबरपर्यंत काढणाऱ्यांना पीक विमा. कापूस खरेदीचे निर्देश. सीसीआयच्या सीएमडीची खरेदी केंद्राला भेट. लोकमतच्या न्यूज पॅकेटचा फरक. सोयाबीनला 4892 क्विंटल भाव. तुम्ही नोंदणी केली का शेतकरी मित्रांनो? नाफेड खरेदी सुरू झालेल्या मेहकर खरेदी विक्री संस्थेसाठी 1304 शेतकऱ्यांची आजपर्यंत झाली नोंदणी. सोयाबीनला 6000 रुपये हमीभाव, मोठा दिलासा मिळणार कणखर. पंतप्रधान मोदींच्या घोषणेने शेतकऱ्यांकडून होत आहे त्यांचे स्वागत. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने सिंचन होईना, शेतकरी चिंताग्रस्त, वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी. महाराष्ट्रातील 8 लाख नोकऱ्या गुजरातला गेल्या, प्रियंका गांधी यांचे विधान. विचार वेगळे पण शिवरायांचा सन्मान करतो आम्ही. जातीय दुभंगाला सोयाबीनचा तडका. लाडकी बहीण योजनेचा आणि सोयाबीन कापूस हा मोठा मुद्दा किंगमेकर ठरणारा शेतकरी राज्यातला मोठा निवडणुकी संदर्भामध्ये. मराठा आरक्षणाला आमच्याच सरकारनं दिले त्यांना आरक्षण, रावसाहेब दानवे यांचे विधान.